नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे मागच्या वर्षीचाच, म्हणजेच 22 एप्रिल 2023चा, ज्या दिवशी ईद आणि अक्षय तृतीया एकाच दिवशी आलेले होते. आणि म्हणूनच मी छानपैकी आवरून रांगोळी काढली, तोरण वगैरे बांधलं, मिस्टरांना छानपैकी चिला आणि टरबूजचा नाश्ता दिला आणि त्यानंतर मी अक्षय तृतीयेची पूजा वगैरे मांडली. आम्ही पूजा केली, देवाला नैवेद्य वगैरे दिला आणि छानपैकी प्रसादाचा उपभोग घेतला. त्यानंतर आम्ही निघालेलो होतो प्रवासाकडे, कारण आमची 2 दिवसांनी म्हणजे 24 एप्रिलला ॲनिव्हर्सरी होती. तर जायच्या आधी मिस्टरांना छानपैकी गिफ्ट दिलं. त्यानंतर बाईक राईड करत आम्ही एका जागी पोचलो आणि छानपैकी सनसेटचा आनंद घेतला आणि त्यानंतर पाण्याच्या काठी बसून ईद का चांद एन्जॉय केला. आता तुम्ही म्हणत असाल आम्ही अचानक कुठे आलो, तर ते पण सांगते. तर नेरूळपासून अवघ्या 30 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या कर्जत येथील कॅम्पटाऊन इथे आम्ही आलेलो आहे. तर अचानक आम्ही कॅम्पटाऊनला फोन लावला तर ते बोलले क्लिनिंगमुळे बंद होतं, पण आता सुरू झालेलं आहे आणि फक्त तुम्ही दोनच लोक आहेत. आणि मग काय, आम्हाला तर तेच हवं होतं. मग मस्तपैकी आम्ही निघालो घरून आणि इथे छानपैकी चहाचा आनंद घेत आम्ही सनसेट एन्जॉय केला. त्यानंतर मस्तपैकी मूव्ही बघितली आणि सोबत डिनर केलं आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा दिवस स्पेंड केला.